Gāravo ca nivāto ca santuṭṭhī ca kataññutā, kālena dhammassavanaṃ, etaṃ maṅgalamuttamaṃ. Tathagata सम्यक संबुद्ध म्हणतात, गौरव करणे, नम्र असणे, संतुष्ट असणे, कृतज्ञता असणे, वेळोवेळी धम्मश्रवण करणे हे उत्तम मंगल आहे. तथागताच्या याच बुद्धवचनाला अनुसरून गुणगौरव तथा मंगलमैत्री धम्म सोहळा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपल्या सर्वांनाच सुपरिचित असणारं the great happiness YouTube channel या आपल्या धार्मिक चॅनलने 2.5 वर्षामध्ये जवळजवळ 1,10,000 सबस्क्रायबर पूर्ण केलेले आहेत. तेव्हा हाच आनंद उत्सव साजरा करण्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या चॅनलचे, the great happiness YouTube चॅनलचे मुख्य संचालक धम्मबंधू भिक्खू करुणानंद थेरो यांच्या जन्मदिवसाचं औचित्य साधून गुणगौरव तथा मंगलमैत्री धम्मसोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. धम्मसोहळा मंगळवार दिनांक 18 फेब्रुवारी 2025, वेळ सायंकाळी 5 ते रात्री 10 पर्यंत संपन्न होईल. कार्यक्रमाचे ठिकाण सातवाहन बुद्धविहार, सिद्धार्थनगर, हडको N 12, Chhatrapati Sambhajinagar अर्थात औरंगाबाद असेल. या धम्म सोहळ्यामध्ये आपण सायंकाळी ठीक 5 वाजता मैत्री बुद्धविहार, नवजीवन कॉलनी, हडको, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणावरून the great happiness YouTube चॅनलचे मुख्य संचालक धम्मबंधू भिक्खू करुणानंद थेरो यांची स्वागत रॅली सायंकाळी ठीक 5 वाजता मैत्री बुद्ध विहारातून काढणार आहोत. ही स्वागत रॅली सायंकाळी 6 वाजेपर्यंत सातवाहन बुद्धविहार, सिद्धार्थनगर, हडको N 12, Chhatrapati Sambhajinagar इथे या रॅलीचं समापन होईल. आणि लगेचच आपल्या सर्वांना परिचित असणारे ज्या परिवाराने विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सेवा केली, त्यांच्या सहवासात असणारा वराळे परिवार, या वराळे बौद्ध परिवारातील एक गुणी, महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक, मेरा भीम जबरदस्त है, भारत का संविधान है फेम कुणाल प्रभाकर वराळे निर्मित युगपुरुष बुद्ध भीम गीतांचा अनमोल कार्यक्रम या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेलं आहे. तेव्हा प्रिय सज्जन उपासक आणि उपासिकांनो, तथागतांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही गौरव कोणाचा केला पाहिजे? जी लोक धम्मासाठी अहोरात्र परिश्रम घेत आहेत, धम्माचा प्रचार प्रसार करीत आहेत, माणसांना एक नव संजीवनी त्यांच्या प्रचार प्रसाराच्या माध्यमातून प्राप्त करून देत आहेत, तर अशा लोकांचा आपण गौरव केला पाहिजे, अशा लोकांचा आपण सन्मान केला पाहिजे. तेव्हा या होणाऱ्या संपूर्ण कार्यक्रमामध्ये आपण सर्वांनी उपस्थित व्हायचं आहे आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आपण जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपल्या कुशल कर्माला वाढवण्यासाठी या कार्यक्रमाला आर्थिक दान गुगल पे किंवा फोनपे यामार्फत देऊन आपले पुण्यकर्म अर्जित करायचे आहेत. नमो बुद्धाय, जय भीम.